स्टार्ट करू काय? आला आला रुखवत त्यात होतं दाव. आणि आज महिला दिनाचा, जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम आहे, मला आहे ठाव.
अरे वा वा, छान छान. मावशी या तुम्ही, मावशी या.
मला नाही येणार.
येणार की, येणार की.
अगं बाई.
हा, म्हणा.
आला आला रुखवत, त्यात होता मक्का.
हा.
सारी पोरं बघत्या टका टका, कानाला देऊन टाका. आला आला रुखवत, त्यात होतं गाजार.
हा. हा.
आशेच्या डोसक्यात वाचा बाजार. आला आला रुखवत बोळान. आणि कुणाचा म्हणू आता, कुणाचा म्हणू? बर, डोळा खायला टोळान. काय नाव कुणाचं?
मॅडमचं घे की.
नका का?
घ्या की, घ्या की, माझं पण चालतंय.
आता काय?
काय पण
आता नाही बाई.
नाही, नाही, येतं, येतं.
आता मॅडम.
येतं, येतं.
म्हणतो का नाही?
हा. हा, म्हणा.
ते तुला काय ठाव, त्याला काय म्हणायचं?
दाव.
आला आला रुखवत त्यात होतं दाव. माझ्या डोसक्यात वा आहे तर ते तुला काय ग ठाव?
आता दुसरं म्हण, दुसरं म्हण.
आला आला रुखवत त्यात होतं खायचं. आणि नवशा का म्हणते आपण कवा घरला जायचं?
हा, आता नवसायचं, नवसायचं.
आला आला रुखवत.
मला आता काय नाही.
त्यात होता मक्का. गीता बघते टक्का मक्का, तिला काय तर देऊन टाका.
ए, तुम्ही मावशी, तुम्हाला येतात छान.
आता मला काय येतं अगं बाई, नाही काय आता झालं माझ्या.
हा, नाही, घेऊ देत की, छान घेतात. हा, घ्या, घ्या.
म्हण की.
हो, मजा असते.
आता कृष्णाची मूर्ती द्या, आहे देणार माझ्या.
म्हण की ते.
म्हणा, म्हणा.
म्हण की, म्हण.
तरी पण ते लय सुधारलं नाही जरा.
तर काय येईल ते म्हण. धर. ये, ये, ये पुढं.
आता नाही, तू म्हण, तू म्हण.
नाही, मला काय मग ध्यानात राहणार.
हो माई, तुम्हाला छान येते. पुढे या.
म्हण की, उगाच काय.
पुढे या, रुखवत सोडाय.
जरा म्हण, रुखवत सोडा.
रुखवत सोडतंय माणसं खरं आपला आपला रुखवत फुटल असलाय.
वाट, वाट, वाट. म्हण, म्हण, म्हण. म्हणावं घ्या. आवरा.
हा, येतंय त्यांना सगळं येतंय, हुशारच आहे.
आला आला रुखवत, त्यात होतं खायचं. बायका म्हणजे आता घरला कवा जायचं?
तेच सारखं.
मग काय तर वेळ झालाय.
हा.
आणि
आणि काय?
आता काय माहिती नाही, म्हणून नाव एक घेतो.
नारळ नाही ना, हे आहे की अजून एक, लग्नाच्या दारी नाही, मांडवाच्या दारी चांदणं पडलं टिपर, असं काहीतरी आहे की नाही?
हा, ते काय मला माहिती नाही. तुम्हाला येत असलं बघायचं.
ते मला तेवढंच एकच येतंय, लग्नाच्या दारी चांदणं पडलं टिपर आणि इनीबाईला पोरगं झालं जिपर.
काय म्हणले मग?
आणि मग त्याच्या पुढचं पण थोडंच येतंय मला. मी पेपर.
हा, म्हणा, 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 काय, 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 म्हण.
आता आता छान. आता येतंय की तुम्हाला एवढं छान. अहो, ते विनोद आहे, विनोदाचा भाग आहे. हा. आल्या आल्या, ह्यांना येते बघा.
कशी येते?
म्हणा हो मावशी तुम्ही.
ए, म्हण की तू.
आला आला रुपवत, रुपवत आला होता त्यावेळी होतं चांदणं टिपर.
हा.
आणि इनीबाईला पोरगं झालं जिपर.
जिपर.
आणि ते काय? काय म्हण की ते पुढले सांगितलं.
तू जिपर तर जिपर म्हण की.
जिपर तर जिपर आणि इनीबाईला आलं फेपर. आता काय, आता काय?
झालं? अजून लय स्टॉक आहे मोठा तुमचा.
स्टॉक नको, राहू दे.
बरं, नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या.
नाव घे.
जुन जुन जुन्यात खणतुळे अंगात, गुलाल भांगात, नजर गेली आकाशात आणि लक्ष्मण तळपाचं नाव घेतो भारताच्या नकाशात.
अगो बाई, काय खरं नाही.
मग.
तुम्ही ईर्षेवर ईर्षेवर झालं पाहिजे आता.
कणकण कुदळी, मनमन माती, उकरल्या भीती, चितरलं काम.
हा.
आतब्याई पोटी जलमला राम, राम नाही म्हणलं, काम नाही केलं, कोकणात फणसाचं गरं, लागत्यात बरं, उरलं सुरलं, शिकायला ठेवलं, शिकं तुटलं, मडकं फुटलं, मी झालो म्हातारे आणि काय बळीरामाचं नाव घेतो, सगळी मंडळी ऐका.
बापरे, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा मावशींच्यासाठी.
आता काय नाही मला.
आता कोण नाव घेणार आहे?
ए, घ्या की चटाला.
हो, नाव येत नाही असं होईल का?
हा?
मॅडम, तुम्ही काय घ्या की.
मला तेवढंच तेवढंच येते, मला एवढं पण नाव येत नाही.
हे घ्या की चटाका, घ्या की. काय ठेवतं नाही तू? असल्या टायमात घ्यायचं नाही ते.
हा, नाव कुजवून ठेवायचं नसतं की नाही?
हा, होय. घ्या की पटाका.
कुजतं नाव तसंच ठेवलं. नाव कुज.
अगं, काय महादेवाच्या पिंडीला बेल घालतो वाकून, पतिरावांचं नाव घेतो सगळ्यांचा मान राखून, हे पण येणार
येतंय का नाही का?
म्हणा की.
यासाठी वयस्क बायका पाहिजेत, मज्जा येत नाही का नाही त्याची. या दोघी ह्यांना सगळे येते.
सात समुद्राच्या पलीकडे नागनागिनीची वस्ती, चंद्रकांत रावांचे नाव घेते, नावाविषयी मिळते जास्ती.
मग हळदी कुंकवाच्या वाट्या काय काय तर म्हणा की काय.
म्हणा म्हणा, हळदी कुंकवाच्या वाट्या बिट्या.
होय, म्हणा की.
म्हणा की साधं सोपं घ्या.
आता साधं सोपं येणार मी तुम्हाला. काय नाव येईना असं झालं ते बघ.
हा, कोणा वाटतं? तुम्ही घेत नाही वाटतं कोण?
घ्या की, घ्या की. घे, घे.
बगीचे में बगीचे काय म्हणला सांग?
बगीचे में बगीचे, बगीचे में बंदर, लक्ष्मण मेरे दिल के अंदर.
अगो बाई ग, काय खरं नाही. हा, आता मावशी तुमचं एक झाडून जाऊ दे. तुमचाच नाद खुळा आहे, दुसरं बाई यांना काही येत नाही.
देते, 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 अशा ठीक आहे तो. आता काय तू करायचं?
तुम्ही घ्या अनुष्काच्या मुली.
घ्या की तुम्ही काय करायला लागलाय?
महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, प्रकाशरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
मग नाद खुळा, नाद खुळा, नाद खुळा.
चांगलं बघ.
वाया नाही गेला.
हांड्या हांडे सात, त्याच्यावर भरली साखरेची परात, प्रवीणराव बसले दारात, मी कशी जाऊ घरात.
अगं बाई. हा चला, अजून कोण घेणार आहे काय? ए तुम्ही काय घेऊ नका, तुमचा अजून वेळ आहे. घ्या की, असं काय म्हणाय, तुमची एक पण पाट नाही. हा घ्या.
अगं घे की सुप्रिया.
येत नाही.
घ्या की, घ्या की.
चालत नाही असं साडी बिडी पाडव्याला मागायची नाही मालकांची, नावच घेत नाही म्हटलं. मावशी तुम्ही घेताय काय अजून एक? जाऊ दे झाडून.